दौंड तालुक्यातील देलवडी या गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या वतीने विज्ञान प्रदर्शन आणि खाऊ गल्ली अर्थातच बाल आनंद मेळावा अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी राजाभाऊ काटे, चैतन्य वाघोले आणि किशोर शेलार, नितीन शेलार, विशाल गायकवाड, सागर निगडे, दत्तात्रय शेलार, लवशान गायकवाड, चेतन बंड, निलेश लवटे, गणेश शेलार, दादासाहेब खेडकर व सर्व शिक्षक उपस्थित होते. सविस्तर माहिती आमचे प्रतिनिधी सुभाष गायकवाड यांनी दिली.
आज या ठिकाणी देलवडी गावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये बालविज्ञान प्रदर्शन आणि बाल आनंद मेळावा या ठिकाणी होत आहे. तरी एक उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. लहान लहान मुलाचा एक आनंद आणि ग्रामस्थांचं सहकार्य या ठिकाणी लाभत आहे. तरी आपण आपल्या बरोबर शाळेचे अध्यक्ष किशोर शेलार आहेत, त्यांना विचारूया आपण या पाठीमागची संकल्पना काय आहे.
या ठिकाणी आपण अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देलवडी अ, शाळेमध्ये आनंदी बाजार आणि विज्ञान प्रदर्शन भरवलेलं आहे. भरवण्यामागचा हेतू की मुलांना आनंदी बाजाराच्या मार्फत व्यवहार ज्ञान प्राप्त व्हावं, खरेदी विक्री कशी केली जाते, त्यातून दोन पैसे कसे अ, मिळवले जातात, यासाठी त्यासाठी आनंदी बाजार आहे. आपण मुलांना बाजारला घेऊन जात नाही, आपणच त्या ठिकाणी बाजारातून अ, ख- भाजीपाला ते आणतो. परंतु मुलांना प्रत्यक्ष ज्ञान व्हावं याच दृष्टिकोनातून हा आनंदी बाजार भरवलेला आहे. विज्ञान प्रदर्शन बनवले भरवले. विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यातून एक अ, नवीन संकल्पना समोर यावी, अशा दृष्टिकोनातून आपण या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देलवडी या ठिकाणी आनंदी बाजार आणि विज्ञान प्रदर्शन भरवले. त्यासाठी खूप मोठा प्रतिसाद आपल्याला पालकांचा लाभलेला आहे. मुलांनी खूप तयारी केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचं मुलं त्या ठिकाणी आनंदी बाजाराचा आनंद घेत आहेत.
धन्यवाद अध्यक्ष साहेब. या ठिकाणी आपण पाहत आहोत, ठिकाणी आपल्याकडे ज्येष्ठ मार्गदर्शक खेडकर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. दादा, काय वाटतंय, कशी संकल्पना या ठिकाणी तयार झाली?
आजच्या कार्यक्रमातून असं दिसून येते की आपण लहान मुलांना आजपासूनच ह्याचं शिक्षण, वळण, बाजार, भाजीपाला, व्यवहार ज्ञान हे लहानपणापासूनच दिलं पाहिजे. आपण तर करतच आलो आहे, पण ह्यांना कधी ज्ञान मिळणार? ह्यासाठी हा बाजार म्हणजे खाऊ गल्ली नसून हे खाऊ विक्रेते आहे. ह्यातून मुलांना खरोखर अतिशय म्हणजे व्यवहार ज्ञान मिळू शकतं आणि ह्या व्यवहार ज्ञानातून ते त्यांचं बुद्धिमत्तेला चालना मिळू शकते. हे याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि जे काही विज्ञान जे मुलांनी बनवलेलं आहे हे सुद्धा त्यांना म्हणजे आत्तापासून आतापासून जे प्रात्यक्षिक करतायत ते पुढे व पुढे जसे जसे ते मोठे होत जातील तसे तसे त्यांच्या ज्ञानात व म्हणजे शिक्षणात भर पडत जाईल. ह्यासाठी शिक्षकांनी बी आणि पालकांनी बी ह्याच्या पाठीमागे अत्यावश्यक लक्ष देण्याची ही आजची काळाची गरज आहे.
धन्यवाद साहेब. यानंतर या जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका ह्याही आपल्यासमोर आहेत, त्यांना आपण त्यांचे मनोगत व्यक्त करत आहेत.
अ, धन्यवाद. अ, पहिल्यांदा पत्रकारांना आमच्या शाळेची दखल घेतली. या ठिकाणी आनंदी बाजार भरवलेला आहे. विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य प्राप्त व्हावं, त्यांना आर्थिक व्यवहार समजावा, अ, नफा तोटा या गोष्टी त्यांना कळाव्यात, यासाठी हा आनंदी बाजार भरला आहे. यासाठी गावचे सरपंच, त्यानंतर त्या सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि अ, अ, वि अ, सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे अ, अध्यक्ष आणि सर्व सदस्य या सर्वांनी यासाठी आम्हाला अ, सहकार्य केलं. त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा देते.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी आपण सर्वांनाच सर्वांच्याच साक्षीनं आपण आज या ठिकाणी क्रम या ठिकाणी उपस्थित झाले. आपण पाहत असाल माझ्या पाठीमागच्या बाजूलाही लहान काही मुलांचा आनंद एक चांगल्या प्रकारे आपल्याला समोरून दिसत आहे. त्या ठिकाणी सर्वच विद्यार्थ्यांचा एक आनंद हा फार वसवून पाहत आहे आणि या खाऊगल्लीच्या कार्यक्रमामध्ये चांगला प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे, घेतलेला आहे. तरी मी सर्वांचे परत एकदा भारत न्यूज चॅनल्समध्ये सर्वांचा आपल्याला आभार मानतो आणि थांबतो.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.